नांदगाव गावाने केला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व सन्मान सोहळा. नेमका कसा झाला कार्यक्रम ते पाहूया आपण. नांदगावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व श्री पांडुरंग पाटील उर्फ पी टी पाटील सर व समविचारी युवकांच्या संकल्पनेतून गावातील ज्येष्ठ नागरिकांचा गावासाठी दिलेल्या योगदानाबद्दल सत्कार व सन्मान सोहळा पार पडला. यावेळी नांदगाव गावातील एकशे पन्नास ज्येष्ठ पुरुष व एकशे पंच्याहत्तर ज्येष्ठ महिला तसेच पंचवीस नागरिक पती पत्नी जोड्या अशा प्रकारे तीनशे पन्नास ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व सन्मान पार पडला. या सत्काराच्या वेळी सर्वांना फेटा, शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प व आधारकाठी देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण दादा महाराज तुळसणकर उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या मनोगतात ज्येष्ठांसाठी दिलेला वेळ हा युवकांच्या आयुष्याच्या म्हातारपणाच्या काळातील आधार ठरू शकेल असे मत व्यक्त केले. श्री दिनकर पाटील, श्री बाळकृष्ण सुक्रे, श्री अशोक पाटील, श्री अनिल पाटील, श्री आनंदराव पाटील, श्री टी के पाटील, श्री संपत पाटील, श्री नरेंद्र पाटील, श्री भरत पाटील, श्री हनुमंत पाटील, श्री हंबीरराव पाटील, श्री सुहास पाटील, श्री दीपक पाटील, श्री दादा पाटील यांचे पुणे मुंबईमधील मित्रमंडळाचे विशेष मोलाचे सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. कैलासवासी सौ छाया मधुकर चौधरी व कैलासवासी सौ पूनम हनुमंत चौधरी यांच्या स्मरणार्थ श्री हनुमंत चौधरी यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आधारकाठी दिल्या. या कार्यक्रमात गेली पन्नास वर्ष गावाच्या सर्वांगीण विकासात सातत्याने योगदान देणाऱ्या Shri H N Patil sir व मोहन बंडू पाटील सर या यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक आनंदराव बंडू पाटील म्हणाले, गावातील तरुणांनी आमचा सत्कार करून नव्या पिढीसमोर एक आदर्श ठेवला आहे. माझ्यासारख्या शंभर वर्ष वयाच्या लोकांना फेटा बांधून शाल, श्रीफळ, पुष्प व म्हातारपणाची काठी देऊन आमचा सन्मान केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. मोठेपणा पाहून युवा वर्गाबद्दल पिढी बिघडली म्हणणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पांडुरंग पाटील सर यांनी केले, तर सूत्रसंचालन व सन्मानपत्र वाचन संतोष तांबवेकर सर यांनी केले. तसेच आभार प्र- सुरेंद्र पाटील सर यांनी मानले. अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रम आणि समाजाला एक दिशा देणारा कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून नांदगाव गावाने या ठिकाणी सर्वच गावातील लोकांचा सन्मान करून, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून इतर सर्व गावांना एक सुंदर उपक्रमाची दिशा दिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्रीडालक्ष यूट्यूब चॅनेल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नवनवीन व्हिडिओ पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.